चला, घेतली बघा मिरची मस्तपैकी. अरे बापरे, हे आता इथं मिरची भेटते साहित्य, तिथं फक्त कांदा आणि लसूणच भेटतोय बघा तिथं. आपण मिरच्या घेतल्या, ते पूर्ण हो. टेम्पोच्या टेम्पो मालाचे येतात. बघा, मिरच्या घेऊन चालले पोरीच्या पोरी. आले, झालं आमचं, झालं शॉपिंग करून झालं सगळं. शॉपिंग म्हणजे मिरच्या साहित्य सगळं घेऊन झाले. बघू शकताय, सगळीकडे मिरच्या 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 आणि मस्त ते ठेवल्यात काय मोठेच्या मोठे ढीग ढीग लाव घालून. आता इथं तर बघू शकताय, हे कसले ढीग आहेत हे मिरच्याचे, हे ढीग आहेत. ती लवंगी तीच घेतली मी. कसं आहे हे बघा, इकडे एवढीच, तिकडे तेवढीच. कसं दिसतंय? कसं आहे मिरच्याचे ढीग बघा. आणि तसेच इथं आहे. चला, आता घेतलेलं आहे आम्ही साहित्य. इथं आलोय घ्यायला. मस्त मिरच्याचं मार्केटच आहे सगळं. आणि आता हे बघू शकताय, कसे वाटतं ते तर ढीग केवढा आहे, केवढा ढीग आहे, पूर्ण मोठ्याला ढीग आहे. घेतलं आम्ही. चला, हे काय मिरची आणि मी तर मिरची आणि असं होती त्याच दुकानात असं साहित्य असतं सगळे खडे मसाले. चला, आता चाललो आम्ही. धन्यवाद.